नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 416 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,881 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसंच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 191 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 66 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,790 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 74 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,875 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 455 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,445 रुपये क्विंटल.